मस्त अशा पावसात गरमागरम चहा आणि पोहे मस्त असं कॉम्बिनेशन आहे. तर पोहे सगळ्यांना जमतात, तुम्हालाही जमतात, मलाही जमतात. पण आपण बऱ्याच बायकांना ह्या चुका करतात पोहे करतावेळेस, म्हणून त्यांचे पोहे परफेक्ट होत नाहीत. काही नाही, साध्या साध्या टिप्स आहेत, आपण ते आज फॉलो करणार आहोत आणि परफेक्ट पोहे करणार आहोत. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. Pratibha kitchenला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता इथं मी पोहे घेतले आहेत, जे आपण नॉर्मल पोहे असतात ना, कांदे पोहेला पोहे करतो ना, तेच पोहे मी घेतले आहेत. आता तुम्ही ज्या वाटीने पोहे खाता ना तीच वाटी किंवा प्लेट घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, पोहे एकदम परफेक्ट होतात आणि जास्त पोहे उरणार नाहीत. जेव्हा आपण खातो ना तर बऱ्याचदा पोहे इतके जास्त उरतात ना, मग ते कोणीच खात नाहीत. ह्या प्लेटीने चार प्लेट मी पोहे घेतले आहेत आणि थोडेसे एक्स्ट्रा घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं, पोहे करता करता कुणी जर आलंच, पाहुणे वगैरे कधी किंवा आहोंचे फ्रेंड किंवा तुमच्या मैत्रिणी, तर मग पोहे करता वेळेस त्यांना तसंच कसं पाठवायचं, म्हणून थोडेसे एक्स्ट्रा पोहे करायचे आणि त्यांना पण खाऊ घालायचे. खरं सांगू ना, जर आमच्या इथं जेवता वेळेस किंवा पोहे खाता वेळेस जर कोणी आलं ना तर बिना खाण्याशी कोणीच जात नाही. आम्ही कधीच उपाशी पाठवत नाही कुणाला, म्हणून कधी पण थोडे एक्स्ट्रा पोहे घ्यायचे. तर आता इथं पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, थोड्या कमी तिखटवाल्या आणि थोड्या जास्त तिखटवाल्या दोन्ही पण घेतल्या आहेत. आता मिरच्या कधी पण अशा बारीक तुकडे करून टाकायचे नाहीत. एक मिरची घ्यायची, त्याला छान मधातून कट करायचं, म्हणजे त्या मिरच्या आपण पोहे खातावेळी सहज काढू शकतो किंवा खाता वेळेस पोहे खातो ना तेव्हाच आपण खाऊ शकतो पोह्यासोबत. आणि लहान जरी मुलं असतील ना ते सुद्धा सहज मिरची काढून साईडला ठेवू शकतात. या पद्धतीनं मिरच्या कापायच्या आहेत. जर तुम्हाला देठं काढायचे असतील तर तुम्ही देठा काढूनसुद्धा यूज करू शकता. मी देठासहित वापरत आहे. आता कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता सगळं कापून घेतलं आहे. तर पहिल्यांदा कढईमध्ये आपण तीन ते चार चमच तेल घेणार आहोत. पोहे करता वेळेस थोडं तेल थोडं जास्त वापरायचं, म्हणजे पोहे खूप छान होतात. बारीक गॅसवर तेल आपण गरम करायला ठेवूया. आता तोपर्यंत पोहे धुवून घेऊयात स्वच्छ. दोन पाण्याने पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. जास्त वेळ पाण्यामध्ये पोहे ठेवायचे नाहीत. आता पाणी टाकलं लगेच पाणी आपल्याला पोह्यामधलं निथळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, जास्त वेळ जर पोहे पाण्यामध्ये ठेवले ना तर पोह्यांचा खूप चिखल होतो किंवा खूप चिकट होतात पोहे. पहिलं पाणी लगेच गाळणी लावायची नाही, पहिलं पाणी पूर्ण टाकून घ्यायचं एका कढईमध्ये आणि मग हे पोहे चाळणीवर टाकायचे आहेत. म्हणजे कचरा असलेला सगळा पाण्यामध्ये निघून जातो. आता हे पोहे आपल्याला छान पसरून घ्यायचे आहेत. तर बघू शकता या पद्धतीने आपण पोहे छान पसरून घेतले आहेत. तर आता हे दहा मिनिटासाठी आपण नितळत ठेवूया. दहा मिनिटासाठी नाही, फक्त फोडणी देईपर्यंत आपण नितळत ठेवणार आहोत. तर हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. पोहे करता वेळेस बायका काय करतात, हळद डायरेक्ट पोह्यावरच टाकतात. हळद किंवा मीठ हे पोह्यावर कधीच टाकायचं नाही आहे. तर मग काय होते, हळद आणि पोह्यावर मीठ जर टाकलं ना ते व्यवस्थित मिक्स होत नाही. कधी कधी ते पोहे एक साईडचे पानसट, एक साईडचे खारट असे पोहे लागतात. म्हणून पोह्यावर कधीच मीठ हळद टाकायचं नाही. ही चूक एक लक्षात ठेवायची. आता तेल छान गरम झाल्यावर याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे कांद्यानंतर बायका वापरतात, कांदे टाकल्यावर मग शेंगदाणे टाकतात, तसं कधीच टाकायचं नाही. पहिल्यांदा शेंगदाणे आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये. म्हणजे काय होतं, आपण जेव्हा पोहे खातो ना, ते शेंगदाण्याचा फ्लेवर खूप मस्त लागतो पोह्याला आणि ते खूप छान टेस्टी होतात पोहे. तर आता ह्याच्यामध्ये लगेच कांदा टाकायचा नाही, पहिल्यांदा जिरं, नंतर हिरवी मिरची. हिरवी मिरचीसुद्धा छान तेलामध्ये तळून घ्यायची आहे. म्हणजे पोहे खातावेळेस आपण हिरव्या मिरच्यासुद्धा तोंडी लावण्यासाठी खातोच ना, पण पहिल्यांदा मिरची पण छान आपल्याला तळून घ्यायची आहे. आता मिरच्या व्यवस्थित आणि त्याचा तिखटपणा पोह्यामध्ये छान उतरतो. नाहीतर मग बायका काय करतात, कांदे टाकलं की मग मिरची टाकतात, त्याचा तिखटपणा उतरतच नाही. तसं करायचं नाही कधीच. शेंगदाणे टाकल्यावर, जिरं टाकल्यावर मग मिरची टाकायची आणि मिरची छान फ्राय करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी कांदे टाकले आहेत कारण आपली मिरची छान फ्राय झाली आहे. थोडंसं मीठ टाकलं आहे म्हणजे कांदे पटकन शिजतात. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. कांदे पण छान शिजले आहेत. आता हळद टाकूया आणि पुन्हा छान मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया. कोथिंबीरसुद्धा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पोहे पण छान भिजले आहेत, बघू शकता. आता हे फोडणीमध्ये आपल्याला पोहे टाकून घ्यायचे आहेत. मस्त हलक्या हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस फुल ठेवायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं छान परतून घेतले. गॅस बंद करायचा आणि पाच मिनटासाठी वाफेवर ठेवून द्यायचं. पाच मिनटं वेळ नसेल तर दोन तीन मिनटंसुद्धा वाफेवर तुम्ही ठेवू शकता गॅस बंद करून. आता पोहे झाकून ठेवलेले आहेत, तोपर्यंत चहा करायला घेऊया. अर्धा कप पाणी, अर्धा कप फुल फॅट क्रीम दूध. आता याच्यामध्ये मस्त चहा पावडर पाव चमचा आणि एक चमचा साखर, थोडीशी अद्रक आणि थोडीशी विलायची टाकली आहे. मस्त चहा उकळून घ्यायचा आहे. चहा आपला तयार आहे. आता पोहेसुद्धा तयार आहेत. गरमागरम कांदे पोहे आणि गरमागरम चहा, मस्त असं कॉम्बिनेशन आहे. तर इथं कांदा आणि कैरीसुद्धा ठेवली आहे पोह्यामध्ये. या पद्धतीने पोहे करून बघा, एकदम परफेक्ट पोहे होतील. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा मला. तुम्ही पण पोहे आणि चहा लगेच बनवायला घ्या, नक्की ट्राय करा. Okay, bye.